अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात चौफेर लढत पाहायला मिळत असून महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले यांनी आपलाच विजय होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. गेल्या 15 दिवसापासून महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले हे मतदारसंघ पिंजून काढत आहेत. तर आज त्यांनी अर्जुनी मोरगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या प्रतापगड गोठणगाव क्षेत्रात प्रचार रॅली काढत गावागावात जाऊन मतदारांशी संपर्क साधत त्यांच्या समस्या जाणून घेत येत्या काळात आमदार होताच समस्या सोडवू असे आश्वासन देत आहेत. तर या निवडणुकीत राजकुमार बडोले हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढत असून येत्या 20 नोव्हेंबरला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर मतदान करून विजयी करण्याची विनंती माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी गावकऱ्यांना केली आहे.
आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आपली जी काही कामं असतील ती सगळी कामं करण्याचं मी या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो. फक्त येणाऱ्या 20 तारखेला आपली लाडकी बहीण योजना आपल्याला महाराष्ट्रात सुरू ठेवायचं आहे. माझ्या सगळ्या शेतकऱ्यांचे विजेचे बिल माफ करताना त्यांचे पुढील द्यायचं आहे. आपल्या शेतकरी सन्मान निधीमध्ये जे 6,000 रुपये राज्य सरकार देते त्याच्यात 15,000ची वाढ करायची आहे. आपल्या युवकांसाठी कौशल्य विकासाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात नोकऱ्या द्यायच्या आहेत. अशी अनेक कामं या ठिकाणी करायत आणि आपल्या गावात जी जी कामं राहिली आहेत ती सगळी कामं पूर्ण करण्याचा मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. फक्त तुम्ही एक काम करा, येणाऱ्या 20 तारखेला माझा जो घड्याळ जो चिन्ह आहे त्याच्यावर जास्तीत जास्त मतदान करा असं आव्हान मी माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना, माझ्या लाडक्या भावांना, माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांना करतो.
तर राजकुमार बडोले हे गावात पोहोचतात. गेल्या 15 वर्षात राजकुमार बडोले यांनी केलेली कामे पाहता नागरिकांकडून राजकुमार बडोले यांच्या ठिकठिकाणी स्वागत होत आहे.